नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पुढील महिन्यापासून रेशनकार्ड धारकांना या 9 वस्तू मोफत मिळणार आहेत. तर त्या 9 वस्तू कोणत्या आहेत, तसेच त्या 9 वस्तू मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, तर त्या 9 वस्तूमध्ये पहिली गोष्ट आहे गहू आणि दुसरी गोष्ट आहे डाळ आणि तिसऱ्यामध्ये येणार आहे हरभरा किंवा चणा डाळ आणि चौथी गोष्ट आहे साखर आणि पाचवी गोष्ट आहे ते मीठ आणि सहावा गोष्ट आहे मोहरीचे तेल आणि सातवी गोष्ट म्हणजे मैदा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर आठवी गोष्ट म्हणजे सोयाबीन तेल. तर नववी आणि शेवटची गोष्ट म्हणजे काही मसाले सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर मंडळी, या 9 गोष्टी नक्की कोणाला मिळणार आहेत या संबंधी जाणून घेऊया. तर या 9 गोष्टी या रेशनकार्ड धारकांचे रेशन कार्ड हे अंत्योदय रेशन कार्ड असेल तर त्या रेशनकार्ड धारकांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच पिवळे व केशरी रेशनकार्ड धारकांना देखील याचा लाभ घेता येणार आहे. तर केशरी रेशनकार्ड असेल तर त्याचे PH स्कीममध्ये रेशन कार्ड असावं लागणार आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.